राज्यातील कमाल आणि किमान तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा 40 अंशाच्या पुढे गेलाय. त्यामुळे सर्वत्र उन्हाचा तडाखा जाणवतोय. त्यातच हवामान विभागानंही राज्यात पावसाचा इशारा दिलाय. 7 ते 10 एप्रिल दरम्यान तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. सध्या Kolhapur चा पारा 40 अंशावर गेल्यानं नागरिकांना वळवाच्या पावसाची प्रतीक्षा आहे. एप्रिलच्या सुरुवातीलाच पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईसह राज्यातील अनेक भागात उन्हाचा कडाका वाढलाय. दुपारी 12 ते 3 या काळात उकाडा प्रचंड वाढल्यानं नागरिकांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय. एप्रिल मे मध्ये तर परिस्थिती आणखी वाईट होण्याची शक्यता आहे. उन्हाचा पारा आणखी वाढेल अशी शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना दिलासा देणारा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यानुसार 7 ते 10 एप्रिल या काळात राज्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट, हलका ते मध्यम पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात काही ठिकाणी ऑरेंज अलर्टसह गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. Kolhapur चा पारा कधी नव्हे तो 40 अंशांवर गेलाय. त्यामुळं कोल्हापूरकर प्रचंड हैराण झाले असून आता कधी एकदा वळवाचा पाऊस पडतो आणि वातावरणात गारवा निर्माण होतो याची प्रतीक्षा लागून राहिली आहे.